नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रमैत्रिणींनो. मी माझ्या सोशल मीडियावर जे यूट्यूब आहे, ट्विटर आहे, फेसबुक आहे, या वेगवेगळ्या माध्यमांवर एक सर्वे केला होता आणि सोपा प्रश्न लोकांना विचारला की जी गोविंदगिरी महाराज म्हणून एक आहेत, त्यांनी अयोध्येच्या कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवरायांची तुलना ही नरेंद्र मोदींशी केली किंवा मोदींची तुलना शिवरायांशी केली आणि त्यांनी म्हणलं की हे त्याच प्रतीचे एक योगी आहेत मोदी आणि त्यांनी आता ही नवीन राज्याची निर्मिती केली अशा अर्थाचं त्यांचं म्हणणं होतं आणि हे शिवरायांसारखंच आहे, म्हणजे मोदी हे शिवरायांसारखेच आहेत. तर याच्याबद्दल अनेक लोकांनी विरोध व्यक्त केला, म्हणून मी एक सर्वे केला की ही तुलना तुम्हाला पटते का? म्हणजे आता ज्याचे त्याचे समर्थक असतात, लोक मोदींचे समर्थक आहेत, काही शिवरायांचे लोक अनुयायी आहेत आणि माझ्या सोशल मीडियावर विविध प्रकारचे विविध विचारसरणीचे लोक असतात, याच्यामध्ये RSS BJPचे लोक असतात. तर यातल्या जवळजवळ 30,000 वोट्स या सर्वेला मिळाले आणि 30,000मध्ये 96% लोकांनी असं मत दर्शवलं आहे की ही तुलना चुकीची आहे, म्हणजे मोदींची तुलना शिवरायांशी करणं ही चुकीचे आहे. आणि 4% जे लोक आहेत त्यांनी मत मांडलं आहे की तुलना बरोबर आहे. आता हे 96% जे तुलना चुकीचे आहेत म्हणणारे जे लोक आहेत यांचे काही मुद्दे आहेत आणि माझे देखील मुद्दे आहेत की तुलना कशी चुकीची आहे. आता तुलना खरं म्हणजे कोणी पण कोणाची तुलना कोणाशी करू शकतो. एखादी व्यक्ती, आता मी फुले शाहू आंबेडकरी आहे आणि शिवरायांचा खरा शिवरायांचा मी फॉलोअर आहे. हे जे गोब्राह्मण प्रतिपालक आणि दैवी आणि असल्या या दैवीकरण जे आहे त्याचा मी फॉलोअर नाही. मी खरे जे पानसरेंनी जे सांगितलेले आहेत, श्रीमंत कोकाटेंनी आता पुस्तकात सांगितलेले आहेत आणि वेगवेगळ्या इतिहासाचार्यांनी सांगितलेले आहेत, त्या शिवरायांचा मी फॉलोअर आहे. मी महात्मा फुलेंचा आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा फॉलोअर आहे आणि मी राणा प्रतापांचा देखील आहे. तर हा ज्याचा त्याचा आपला वैयक्तिक मुद्दा आहे की तुम्ही कोणाचे फॉलोअर आहात. तर का बरेचसे लोक नरेंद्र मोदींचे फॉलोअर आहेत, बरेचसे लोक राष्ट्रीय स्वयंसेवी संघाचे फॉलोअर आहेत, हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु जेव्हा आपण दोन लोकांची, व्यक्तींची तुलना करतो की उदाहरणार्थ समजा माझी तुलना आपण बाबासाहेबांशी करूयात. आता बाबासाहेब खूप महान व्यक्तिमत्व आहे आणि मी त्या मानाने त्यांच्या एवढी उंची गाठायला कदाचित मला हे आयुष्य कमी पडेल, अजून बरेचसे जन्म लागतील. पण समजा माझी तुलना त्यांच्याशी करायचीच असली तर आपण करू शकतो का? तर नक्की करू शकतो की मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे आणि त्यांच्यासारखं मला सत्यशोधन आवडतं आणि त्यांच्यासारखं मला स्पष्ट बोलायला आवडतं आणि त्यांनी जे काही गोष्टी दिल्या आहेत मी त्यांचं अनुसरण करतो. या अर्थाने मी बाबासाहेबांच्या रस्त्यावर चालणारा एक त्यांचा सैनिक आहे आणि म्हणून मी बाबासाहेबांसारखाच आहे त्या अर्थाने.
बाबासाहेबांसारखी माझी उंची आहे का हा वेगळा मुद्दा आहे, मी त्यावर बोललोच. तर तुलना करता येते. आता माझी तुलना महात्मा फुलेंशी करायचं जर म्हणलं एखाद्याने तर तो करू शकतो की महात्मा फुले यांचं जे सत्यशोधक चळवळ आहे त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी मी फॉलो करतो, त्यांच्या साहित्याला मी मानतो, मी तसा प्रयत्न देखील करतो, त्या अर्थाने मी फुलेंसारखा आहे. उंची वेगळा मुद्दा आहे, उंची ही वेगळी आहे. परंतु जर आपण नरेंद्र मोदींचा विचार केला आणि शिवरायांचा विचार केला तर उंची तर प्रश्नच सोडा, म्हणजे शिवरायांसारखी उंची असलेले भारताच्या इतिहासामध्ये खूप कमी लोक होऊन गेले. आपण सत्यावर चालणारे लोक आहोत, त्यामुळे शिवरायांसारखा दुसरा कोणीच नाही वगैरे अशा आपण बाता ठोकणार नाहीत. इतिहास आता एवढा हजारो वर्षांचा हा इतिहास आहे, अनेक हजार म्हणजे 40, 50, 60 हजार वर्षापासून भारतभूमीवर संस्कृती डेव्हलप होते आहे. मोहनजोदडो, हडप्पा, सम्राट अशोक आले, सम्राट कनिष्क आले, गुप्ता झाले, मौर्य आले आणि मराठ्यांमध्ये आपले शिवराय आले, साऊथ इंडियात बरेचसे राजे होऊन गेले, तर यांच्यासारखे असतीलही. परंतु शिवरायांचे जर गुण आपण बघितले, त्यांचं जे कर्तृत्व होतं, त्यांचे जे प्रिन्सिपल्स होते आणि मोदींचे जे प्रिन्सिपल्स आहेत, आपण मोदींची कुठल्या अंगाने शिवरायांशी तुलना करतो हा एक मुद्दा आहे. कारण मोदी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तालमीत वाढलेले नेते आहेत, हे विषमता मानणारे आहेत, ते हिंदूंना वेगळे, मुस्लिम ख्रिश्चनांना वेगळे मानणारे लोक आहेत. हे वेगवेगळ्या विचारसरणीचे जे अपोजिट विचारसरणीचे लोक आहेत त्यांच्याबद्दल द्वेष करणाऱ्या विचारसरणीचे आहेत. म्हणजे काँग्रेसमुक्त भारत करून टाकू, ते गांधी आणि गोडसे याच्यामध्ये गोडसेच्या विचारसरणीला मानणाऱ्या गटाचे प्रतिनिधी आहेत. कारण ते गांधीला जरी ते पूजत असले वरवर तरी तो त्यांचा नाईलाज आहे. तर त्या अंगाने जर आपण शिवरायांचा जर विचार केला तर शिवराय हे बहुजन प्रतिपालक, बहुजनांचं प्रतिनिधित्व करणारे, रयतेचे राजे, 18 पगड जातीला सोबत घेणारे, मुस्लिमांना सोबत घेणारे, महारामांगाला सोबत घेणारे असे हे राजे होते. आता मोदींचं प्रिन्सिपल वेगळं आहे, ते सगळ्यात आधी अंबानी, अदानी यांचं बघतात, मग RSSचे प्रिन्सिपल फॉलो करतात जे विषमतावादी आहेत, ज्याच्यामध्ये बहुजन समाज, शेतकरी, कामकरी, रोजगार हा जो असतो याचा विचार सगळ्यात शेवटी येतो. सगळ्यात आधी त्यांचा विचार हा RSSची विचारसरणी असते, बऱ्याचशी द्वेषाची विचारसरणी असते, विषमतेची असते, उद्योजक यांच्यासाठी ते बऱ्याचशा गोष्टी करतात. तर याच्यामध्ये शिवराय हे उद्योजकांच्या फेवरमधले नव्हते, ते उद्योजकतेला मान्यता देत होते, परंतु रयत त्यांची जी होती ती सगळ्यात सुरुवातीला होती आणि समता होती त्या रयतेमध्ये, विषमतावाद नव्हता. कारण त्यांची शिकवणूक ही वारकरी पंथातली जिजाऊंची अशी शिकवणूक होती. मोदींची शिकवणूक ही RSSच्या शाखांमधली शिकवणूक आहे की ती एक ब्राह्मणवादावर, मनुवादावर, विषमतावादावर आधारित असते.
तर या अंगाने उंचीचा तर प्रश्नच नाही, मोदी म्हणजे त्यांच्या पायाच्या धुळीच्या बरोबर पण नाहीत शिवरायांच्या. परंतु आपण जर त्यांच्या क्वालिटीजच्या दृष्टीने तुलना करायची म्हणली तरी देखील शिवरायांच्या कुठेही ते जवळ नाहीत. त्यामुळे ही जी तुलना ही गोविंदगिरींनी केली, हे गोविंदगिरींनी का त्यांचं खुश करायसाठी प्रयत्न केला हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणजे तुम्हाला त्या समारंभाला बोलवलं वगैरे ठीक आहे, पण तुम्ही तिथे जाऊन अशा पद्धतीचं काहीतरी शिवराय हे रामदास स्वामींजवळ गेले आणि त्यांनी तिथे संन्यास घेण्यासाठी विनंती केली आणि मग रामदास स्वामींच्या चरणी राज्य ठेवलं, असं जे हा जो ब्राह्मणी प्रचार चालतो तो प्रचार मांडला आणि मग ते जसे योगी होते शिवराय तसेच नरेंद्र मोदी योगी आहेत अशा प्रकारची त्यांनी मांडणी केली. तर ही साफ खोटी ओढून ताणून केलेली मांडणी, तीच जुनी पुराणी घिसीपिटी कहाणी ते मनुवादातली आणि ब्राह्मणी लेखक जे पुरंदरे वगैरे यांनी जी मांडलेली आहे, काही सावरकरांनी थोडी मांडलेली आहे, अशा प्रकारच्या लेखकांची परत तेच त्यांनी घुसवलेलं आहे. त्यामुळे हा सर्वे महत्त्वाचा आहे की जनतेमध्ये मोदींचे समर्थक जरी बरेच असले तरी त्यांना देखील ही तुलना मान्य नाही. आणि वेगवेगळ्या व्हॉट्सअप फेसबुकच्या माध्यमातून हे दिसतं देखील आहे की जे एरवी मोदी मोदी करतात, BJP BJP करतात, ते सुद्धा याशी सहमत नाहीत की नरेंद्र मोदींची तुलना ही छत्रपती शिवरायांशी व्हावी. I hope की या असल्या प्रकारचे जे मुद्दे असतात ह्या काढून याचा परत इतिहास पुरुषांचा असा अपमान करायचा आणि खोट्या पद्धतीचा इतिहास लादायचा प्रयत्न जो केला जातो आहे हा होऊ नये आपल्या देशामध्ये असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.